आज संगमनेर तालुक्यात अमोल खताळ यांचा विजय होतोय. त्यानिमित्तानं तुम्ही क्षेत्र रामेश्वर इथे आलात. नेमकी काय नवस केला होता तुम्ही ते विजयी होण्यासाठी?
माझी मनोमन इच्छा होती की अमोल भाऊ यायला पाहिजे. एक सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार, जे कधी ग्रामपंचायत निवडणुकीला नाही किंवा पंचवार्षिकला नाही, एकदम म्हणजे डायरेक्टली आमदार पदासाठी ते हे झाले आणि मनोमन माझी अशी इच्छा होती की ते यायला पाहिजे आणि त्यासाठी मी श्री क्षेत्र रामेश्वर देवस्थानाला नवस केलेला होता आणि आज तो माझा नवस परिपूर्ण झालेला आहे. त्याबद्दल मी शतशः ऋणी राहील.
आणि काय अपेक्षा आहे आता भावी आमदारांकडून?
भावी आमदारांकडून अपेक्षा अशी आहे की कामं ही झाली पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेने त्यांना एक काहीतरी मोलाचं हे द्यायला पाहिजे, अशी माझी मनोमन इच्छा आहे.
आपल्याला वाटलं होतं का आता सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आमदार होईल किंवा अतिशय म्हणजे शेतकरी कुटुंबातला मुलगा आमदार होईल?
तसं मनोमन असं वाटायचं की व्हायला पाहिजे आणि ती इच्छा झाली माझी पूर्ण.
रामेश्वरांना तुम्ही काय सांगाल का तुमचं नवस तर पूर्ण झालं आहे आज?
मी देवस्थानाला देवाला एवढंच सांगेल की त्यांना भावी आयुष्यात पुढची जी कामं आहेत ती व्यवस्थित करण्याची त्यांना सद्बुद्धी देवो आणि त्यांनी कामही योग्य रीतीने करावी, अशी माझी मनोमन इच्छा आहे.
तुमचं नाव सांगा.
कविता काशीनाथ घुले, कवठे गांधर्व.